सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
पाथर्डी तालुक्यातील शिरापूर येथील एका भूमिहीन दलित कुटुंबानं अतिवृष्टीमुळे जीव गमावलेल्या मुलाच्या भावाला शासकीय सेवेत घेण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. रिपब्लिकन सेनेच्या वतीनं हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलं गेलंय. शिरापूर येथील रहिवाशी रावसाहेब शेलार यांचा मुलगा अतुल रावसाहेब शेलार हा 20 सप्टेंबर 2025ला झालेल्या अतिवृष्टीच्या पुरामध्ये वाहून गेला. 3 दिवसानंतर म्हणजेच 23 सप्टेंबरला त्याचा मृतदेह तिसगाव शिवारात भडके वस्तीजवळ मिळून आलाय. पाथर्डीतील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यावर हिंदू पद्धतीनं त्याच्यावर अंत्यसंस्कार केले गेले. कुटुंबाची गंभीर आर्थिक स्थिती आणि मृत व्यक्ती कुटुंबाचा आधारस्तंभ असल्यामुळं त्यांचा दुसरा मुलगा अक्षय रावसाहेब शेलार याला शासकीय सेवेत घ्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे.
माझे नाव रावसाहेब पुंडलिक शेलार. मी ग्रामपंचायत शिरापूर येथे काम करत आहे. 20/9/2025 रोजी माझा मुलगा गावातील कामं करत असताना सर्वे चालू होता. त्यावेळेस त्या तलाठी मॅडम आल्या, त्या फुंदे मॅडम यांनी माझ्या मुलाला 3 वाजता नेलं टेबल खुर्च्या देण्यासाठी. 5, 5:15 वाजता पाऊस सुरू झाला. पावसाच्यामुळे तो एका दुकानामध्ये थांबला. 5:30 नंतर थोडा पाऊस ओसरत चालला, त्यामुळे घराच्या दिशेने निघाला होता तो. घराच्या दिशेने येत असताना त्याला पाण्याचा अंदाज नाही आला, ते पाण्यामध्ये वाहून गेला तो. त्याच्यानंतर 3 दिवसांनी म्हणजे 23/9ला 4:30च्या दरम्यान त्याची बॉडी तिसगाव शहरात भडके वस्ती इथे सापडली. त्याच्यानंतर PM केले. त्याचं प्रोसिजर पाहून PM केल्यानंतर त्याचा हिंदू पद्धतीने आम्ही रीतिरिवाज करून हे केला. पण माझी एकच शासनाला माहिती आहे, जर शासन भरपूर निधी देतो, पण पुलाची जर उंची जर मोठी जर असती तर माझा मुलगा वाहून गेला नसता, ही परिस्थिती घडली नसती. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे तरी मग आता गेलेला मुलगा माझा तर काय येणार, माझा सगळं त्याच्यावर कुटुंब जबाबदारी होती. तरी माझ्या शासनाला एवढीच विनंती, एक माझा लहान मुलगा आहे, तो HD bank पाथर्डीचं काम करत आहे, कमीत कमी शासकीय सेवेत घेण्याची कृपा करावी. मी भूमिहीन कुटुंब आहे आणि माझी सर्व जबाबदारी त्या मुलावर होती, कारण 31 वर्षाचा मुलगा होता आणि देवळीला त्याचं लग्न होणार होतं आणि तो पूर्ण काय गावाचा एक लाडका होता, तो सर्व गुणसंपन्न होता. तो फक्त काय गुणाचा ठेवा ठेवून गेला माझ्यावर. मी आहे तोपर्यंत मला जीवनाचा काय अर्थच राहिलेला नाही. तर मी आज इथं जिल्हाधिकारी उपाध्याय आणि संघटनेचं आंबेडकरांच्या वतीने यांनी आणलंय मला. माझं धाडस होतच नव्हतं, कुठं बोलण्याची हिंमत नव्हती, पण सरसैन्याने आनंदरावजी आंबेडकर व आपले शिंदे साहेब यांनी या संघटनेने मला जे सहकार्य केले, मी त्यांचा सदैव ऋणी आहे.
अतिवृष्टी पावसाळ्याची झाली, त्याच्यामध्ये 20 9/2025ला अतुल रावसाहेब शेलार हा अतिवृष्टी असल्यामुळे त्याच्यामध्ये वाहून गेला. वाहून गेल्यानंतर 2 दिवसानंतर त्या ठिकाणी सापडला तो. त्या ठिकाणी सापडल्यानंतर आम्हाला सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी सांगितलं की त्या कुटुंबाची भेट घ्या. आम्ही सर्व जिल्ह्यातले पदाधिकारी जाऊन त्यांची त्या कुटुंबाची भेट घेतली. भेट घेत असताना आम्ही त्या कुटुंबाची परिस्थिती विचारली असताना त्या मुलावर सर्व घरची जबाबदारी होती आणि तोच मुलगा त्या पुरामध्ये वाहून गेल्यानंतर अत्यंत ते कुटुंब उघड्यावर पडलं. त्यांना ताबडतोब तातडीची मदत तर काय तुटपुंजी एवढी मिळाली आहे, पण आमचं या ठिकाणी म्हणणं आहे की तो मुलगा वडिलांच्या जागेवर वडिलाला काम करीत येत नसल्यामुळे तो मुलगा वडिलांच्या जागेवर ग्रामपंचायतमध्ये काम करीत होता. पण आता तोच मुलगा राहिला नाही, त्या घरची परिस्थिती एवढी बिकट झाली तर त्याचाच दुसरा भाऊ तो त्या ग्रामपंचायतमध्ये जागा खाली असेल त्यांना लावा, असे आम्ही ह्या ठिकाणी उपजिल्हा अधिकारी साहेब केते साहेब यांना त्या ठिकाणी निवेदन देऊन त्यांना या ठिकाणी मागणी केली. जर आपण ती जर मागणी जर लवकरात लवकर मागणी आमची हे नाही केली तर आम्ही मुंबई ह्या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी धरणे आंदोलन करू, असे त्यांनी या ठिकाणी हे घेतले.
यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, बाळासाहेब वाघमारे, संजय ताकवाले, महेश भोसले, अतुल भिंगारदिवे, विलास पगारे, मेहर कांबळे, पोपट रोकडे, रामदास माळी, मिलिंद सोनवणे, चंद्रकांत नरवडे, विलास गजभिव, सनी माघाडे, अमोल जाधव, वैशाली शिरसाट, कविता कवडे, सुनीता शिंदे, नेहा जावळे, रुपाली आयंची यांसह रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.